बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. शीख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूरजी साहिब यांच्या साडेतीनशेव्या शहीदी शताब्दी वर्षानिमित्त येत्या चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी नांदेड येथील मोदी ग्राउंडवर हिंद दी चादर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. श्री गुरु तेग बहादूरजी साहिब यांनी भारतीय संस्कृतीसाठी, धर्मस्वातंत्र्यासाठी, मानवी हक्कासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या या बलिदानाचे स्मरण करण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशभरात साडेतीनशेवी शहीदी समागम शताब्दी साजरी होत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रात या कार्यक्रमाचे अतिशय वेगळ्या पद्धतीने आयोजन केले आहे. हा कार्यक्रम केवळ एक स्मरणाचा कार्यक्रम न राहता या निमित्ताने श्री गुरु तेग बहादूरजी साहिब यांच्याशी संबंधित नऊ समाजांना एकाच मंचावर आणून सामाजिक समरसतेचा संदेश देण्याचा देवेंद्रजींनी प्रयत्न केलेला आहे. श्री गुरु तेग बहादूरजी साहिब यांच्या बलिदानाचे साडेतीनशेवे वर्ष प्रत्येक भारतीयासाठी एक महत्वाचा ऐतिहासिक आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना दृढ करणारा क्षण आहे. गुरुजींनी या देशातल्या तमाम धर्माच्या रक्षणासाठी, ज्यामध्ये हिंदू, शीख सर्व धर्माचा समावेश आहे, त्यांच्यासाठी बलिदान दिलं. भारतीय संस्कृती आणि मानवी हक्कासाठी त्यांनी हौतात्म्य पत्करलं. त्यामुळे त्यांना अभिवादन करणं, त्यांच्या बलिदानाचं स्मरण करणं, त्यातून प्रेरणा घेणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे. या कार्यक्रमात अनेक आध्यात्मिक गुरु, संत महात्मे तसेच देशाचे खंबीर गृहमंत्री माननीय श्री अमितभाई शहा, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. त्यामुळे नांदेड शहर व जिल्ह्यातील सर्व समाजातल्या नागरिकांनी येत्या चोवीस व पंचवीस जानेवारी रोजी मोदी ग्राउंड नांदेड येथे आयोजित हिंद दी चादर या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं अशी माझी आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.